नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. अध्यात्म उपदेश भूषण महाजन चॅनलवरून मी विविध विषयांवर मार्गदर्शन करत असतो. तर आजचा विषय असा आहे की अशा काही गोष्टी असतात की लोक न सांगता ओळखून घेत असतात. अशा कोणत्या गोष्टी असतात ज्या लोकांना आपण सांगितलं नाही तरी त्या ओळखून घेत असतात, याविषयी आपण संवाद साधणार आहोत. तर आपल्यालाही जीवनामध्ये अनुभव येत असतो की आपुले अज्ञान आणि अवगुण जे काही आहेत आपल्या अंतरामध्ये असतील, आपण जरी लोकांना सांगितले नाही तरी लोक बरोबर ओळखतात की ही व्यक्ती अज्ञानी आहे आणि याच्यामध्ये अवगुण आहेत. हे न सांगता लोक ओळखून घेतात. ती कला लोकांना येत असते. याच्यात काय अवगुण आहे आणि हा किती अज्ञानी आहे हे लोकांना बरोबर कळत असतं. त्यांना आपण होऊन नाही सांगितलं तरी ते बरोबर ओळखतात. ती लोकांमध्ये कलाच असते की हा किती अज्ञानी आहे आणि याच्यात हे हे अवगुण आहेत, हे त्यांना बरोबर ओळखता येतं. मग मित्रांनो, असे व्यक्ती असतात तर मग ते अवगुण असेना किंवा अज्ञान असेल, ते झाकण्याचे श्रम आपले वाया जातात, हे लक्षात घ्या. मूळ मुद्दा आहे असा आहे की आपण अज्ञानी आहोत, आपल्यातही अवगुण आहे, प्रत्येकामध्ये असतात. पण अज्ञान आणि अवगुण हे झाकण्याचा जेव्हा प्रयत्न होतो की मी अज्ञानी नाही, की माझ्यात हे अवगुण नाही, हा जेव्हा प्रयत्न आपण करायला लागतो तेव्हा ते श्रम आपले वाया जातात, कारण ते लोकांना बरोबर कळतात आणि लोक ओळखत असतात. मग हे अज्ञान अवगुण झाकण्यापेक्षा ते सोडून द्यायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. अज्ञान अवगुण लोक काढतच असतात, ते आपल्याला सांगतही असतील, मग ते आपण झाकू नये तर ते त्यातून बाहेर कसं पडायचं, ते सोडायचे कसे, त्याचा आपण विचार केला तर आपल्याला प्रगती करता येते. कारण अवगुण अज्ञान झाकण्यासारखं नाही, ते कर्मातून, व्यवहारातून, वागण्या बोलण्यातून अज्ञान प्रकटच होत असतं. अवगुण हे कळतच असतात, ते झाकण्याचे श्रम वाया जातात. आणि या कलियुगामध्ये किंवा एकूणच व्यवहार आचरणामध्ये काय होतं, प्रत्येकजण ईर्षेने पीडित आहे. एकमेकांची फजिती कशी करता येईल, याची मी फजिती कशी करेल, कारण ईर्षेने पीडित असल्यामुळे समोरच्याची फजिती कशी करता येईल याची वाट बघतात किंवा एकमेकांची फजिती करण्यावरच टपलेले असतात, मी याची कधी कधी फजिती करेन म्हणून. आणि मग जेव्हा त्यांची फजिती होते तेव्हा त्यांना दुःख होतं, पण ते जेव्हा दुसऱ्याची फजिती करतात तेव्हा त्यांना आनंद होत असतो.
आणि जेव्हा स्वतःची फजिती होते तेव्हा त्यांना जेव्हा त्रास होतो तेव्हा ते थांबतात, पण ते दुसऱ्याच्या वाटी जाणं सोडत नाही. कारण का, ईर्ष्येने पीडित आणि फजिती याची कशी होईल, त्याच्या मागे लागत असतात, त्याच्या वाटी सदा जात असतात. अशा प्रकारे या गोष्टी असतात.